श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आता तुम्हाला माहीतच आहे, आपण प्रत्येकजण स्वामी सेवा करतो. दहा एप्रिलला स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे आणि या प्रकट दिनाच्या निमित्तानं आपण एकवीस दिवसाची स्वामी महाराजांची सेवा करतो किंवा कित्येक जणांनी सुरुवातसुद्धा केलेली आहे. पण काही कारणामुळे जर आपल्याला एकवीस दिवसांची जर सेवा जमत नसेल तर किमान अकरा दिवसांची तरी स्वामी महाराजांची ही सेवा करा, म्हणजे ज्याच्यामुळं तुमच्या सर्व समस्या सुटतील. तर जाणून घेऊया ती कोणती सेवा आहे ती. तर याच्यामध्ये तुम्हाला तीन सेवा सांगणार आहे. पहिली सेवा आहे ती म्हणजे तुम्ही येणाऱ्या एकतीस मार्चपासून दहा एप्रिलपर्यंत अकरा दिवस स्वामी चरित्र सारामृताचं अखंड पारायण करू शकता किंवा पठण करू शकता. दररोज तुम्हाला एक पाठ करायचा आहे, म्हणजेच एक ते एकवीस अध्याय हे पूर्ण करायचे आहेत. जर तुम्हाला सलग अकरा दिवस जर जमत नसेल तर अकरा दिवस तुम्ही दररोज तीन तीन अध्याय असं वाचू शकता. लक्षात घ्या, दररोज तीन अध्याय वाचणं म्हणजे एक अध्याय हा आपल्या भूतकाळासाठी असतो, दुसरा अध्याय हा आपल्या वर्तमान काळासाठी असतो आणि तिसरा अध्याय हा आपल्या भविष्यकाळासाठी असतो. ही स्वामी महाराजांची अतिशय प्रभावी सेवा आहे आणि स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करणं म्हणजे अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. दुसरा दुसरी सेवा आहे ती म्हणजे तुम्ही अकरा दिवस हे दररोज अकरा माळी स्वामी समर्थ मंत्राचा नामजप करू शकता. नेहमी तर तुम्हाला अखंड नामजप हा करायचाच आहे, नामस्मरण करायचं आहे, पण अकरा माळी जर नामजप केला तर याचे फायदेसुद्धा अनेक आहेत. समजा काही कारणाने तुम्हाला जर ही सेवा जमत नसेल तर तुम्ही तुम्ही जी काही कामं करता ते कामं करताना, स्वयंपाक करताना असेल किंवा इतर कोणती कामं करताना असेल, नामस्मरण हे अखंड करू शकता. तिसरी सेवा आहे ती म्हणजे तुम्ही अकरा दिवस तारक मंत्राचं अधिष्ठान करू शकता किंवा तारक मंत्राची सेवा करू शकता. याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर एक तांब्या भरून किंवा ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे, त्याच्यावर तुमचा उजवा हात ठेवायचा आहे आणि अकरा वेळेला दररोज तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. ही सेवा तुम्ही एकतीस मार्चपासून दहा एप्रिलपर्यंत करू शकता. या तीन सेवापैकी कोणतीही एक सेवा जर तुम्ही केलीत तर तुमची जी काही मनोकामना असेल, तुमची जी काही इच्छा असेल ती स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील. तुम्ही कितीही तोडकी मोडकी जरी सेवा केली तरी ती स्वामी महाराज नक्की समजून घेतात आणि त्याचं फळ तुम्हाला ते नक्की देत असतात. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.